सबस्क्राईब करा संस्कार मॅथ क्लब चॅनलला विविध स्पर्धा परीक्षांच्या गणित तयारीसाठी आणि सोबतच बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा सर्वप्रथम नवनवीन गणित व्हिडिओ पाहण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा संस्कार मॅथ क्लबमध्ये स्वागत आहे. चला तर मित्रांनो, आजच्या घटकामध्ये पाहणार आहोत घटक सरळव्याज. या घटकावर आधारित असलेले नमुना प्रश्न आणि परीक्षेत विचारले जाण्याचे अतिसंभाव्य प्रश्न सुद्धा या ठिकाणी आपण बघणार आहोत, जे प्रश्न आपल्याला संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी आणि सोबतच नवोदय प्रवेश परीक्षेसाठी सुद्धा महत्त्वपूर्ण ठरेल आहे. चला तर मग या घटकांतर्गत येणाऱ्या संपूर्ण नमुना प्रश्नांचं शॉर्ट ट्रिक कसं करायचं आणि लवकरात लवकर उत्तर कसं काढायचं ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. यानंतर आपण या ठिकाणी सरळ व्याजावर आधारित असलेले काही महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत, ज्यातनं आपल्याला सरळ व्याजावर आधारित असलेले प्रश्न सोडवण्यासाठी मदत होणार आहे की कशा कशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेत विचारले जातात, या पद्धतीचे प्रश्न या नमुना प्रश्नामध्ये घेतलेले आहेत. त्यापैकी पहिला प्रश्न आपण घेऊया की 500 रुपये रकमेचे 5% दराने सरळ व्याजाने 600 रुपये रास होण्यासाठी किती वर्षे लागतील? पर्याय क्रमांक 1 दिलेला आहे 3, नंबर 2 4 वर्षे, नंबर 3 5 वर्षे आणि नंबर 4 6 वर्षे. अशा पद्धतीने आपल्याला हा एक उदाहरण दिलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे की किती वर्ष लागतील, म्हणजेच कालावधी आपल्याला इथे विचारलेला आहे. सर्वप्रथम आपण कोणती कोणती माहिती दिलेली आहे ती माहिती आपण काढून घेऊया आणि त्यानंतर काढावायचं काय आहे त्याचे सूत्र आपण सुद्धा या ठिकाणी वापरणार आहोत. तर बघा, 500 रुपये रकमेची म्हणजेच आपल्याला या उदाहरणामध्ये मुद्दल दिलेले आहे, म दिलेलं आहे 500 रुपये. त्यानंतर दर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट दिलेला आहे 5%, म्हणजेच दर साल दर शेकडा 5%, आणि सरळ व्याजाने होणारी रास दिलेली आहे, एकूण रास 600 रुपये. म्हणजेच हे लक्षात घ्या मित्रांनो की 600 रुपये ही जर रास असेल तर रासमध्ये दोन गोष्टी असतात, एक असतं मुद्दल आणि एक असतं व्याज. म्हणजेच या ठिकाणी मुद्दल सुद्धा आलेली आहे आणि व्याज सुद्धा आलेले आहे आणि याचा आधार घेऊन, रासचा आधार घेऊन आणि मुद्दलचा आधार घेऊन जर आपण व्याज काढलं तर व्याज सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. व्याज बरोबर 600 रास मधून मुद्दल 500 वजा केली तर आपल्याला या ठिकाणी व्याज मिळेल 100 रुपये. म्हणून व्याज सुद्धा माहित असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काढावायचा आहे कालावधी, म्हणून कालावधी काढण्याचं सूत्र असणार आहे म द क, क चं सूत्र असणार आहे वर अंशामध्ये लिहायचे स गुणिले 100, हा सूत्र सुद्धा पाठांतर करून घ्यायचा आणि खाली लिहायचंय म गुणिले द, म्हणजेच कालावधी बरोबर स गुणिले 100 छेदात म्हणजेच भागिले म गुणिले द या पद्धतीने लिहून घेतलंय. आणि त्यानंतर यांच्या किमती ठेवल्या. स बरोबर आपल्याला सरळव्याज मिळाला आहे 100 रुपये मित्रांनो, म्हणून सरळव्याज ठेवून घेतला 100 रुपये गुणिले 100 त्यानंतर द आहे 500 रुपये म्हणजेच मुद्दल होती 500 रुपये गुणिले त्याचा दर आहे 5% आणि त्या पद्धतीने आपण किमती ठेवून घेतल्यात. त्यानंतर याला सरळ रूप दिलं तर आपल्याला मिळेल 2 2 0 या ठिकाणी 500 आणि 100 चे कॅन्सल होतील आहे, खाली उरले 5 आणि इथे 5, या पद्धतीने 5 1 5 2 10 आणि 5 1 5. त्यानंतर वर उरलेली संख्या आपल्याला मिळेल आहे 20 आणि खाली उरलेली संख्या मिळणार आहे 5. या पद्धतीने 5 1 5 आणि 5 चौक 20 आपल्याला इथे उत्तर मिळणार आहे 4 आणि 4 वर्षे हा एवढा कालावधी आपल्याला 600 रुपये रास होण्यासाठी लक्षात येईल आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे प्रश्न क्रमांक 1 चे उत्तर असणार आहे. यानंतर आपण नमुना प्रश्न 2 बघूया की रुपये 1000 वर दर साल दर शेकडा म्हणजे दसा दशे 10 दराने 146 दिवसांचे सरळव्याज किती होईल. बघा काय काय दिलेलं आहे ते सुद्धा आपण इथे बघून घेऊया. इथे सुद्धा आपल्याला मुद्दल दिलेले आहे म बरोबर 1000, द बरोबर आपल्याला दिलेले आहे 10% आणि त्यानंतर क बरोबर दिलेले आहे 146 दिवस. आता बघा मित्रांनो, हा जो दर असतो हा दर दर साल दर शेकडा म्हणजे प्रत्येक वर्षाचा हा दर असतो, परंतु आपल्याला इथे दिवस दिलेले आहेत आणि आपल्याला 146 दिवसाचे सरळव्याज काढावायचं आहे आणि म्हणून 146 दिवसांचे सरळव्याज काढत असताना दर हा म्हणजे वर्षाचा असतो, त्याच्यामुळे दिवसाला सुद्धा आपल्याला वर्षात रूपांतर करावं लागेल. आणि जेव्हा दिवस दिले असतील तर दिवसाला वर्षात रूपांतर करत असताना जेवढे दिवस असतील 146, त्या 146 दिवसाला 365 दिवसाने भागाकार करायचा आहे. कारण आपल्याला सर्वांना माहित असायला पाहिजे की 365 दिवसांचा एक वर्ष होतो आणि 365 दिवसांनी जर आपण त्याला भाग दिलं तर आपल्याला सहज आणि सोप्या पद्धतीने सांगता येतील की आपल्याला याचं रूपांतर वर्षामध्ये करता येईल आहे. आणि या दिवसांचे जर आपण वर्षामध्ये रूपांतर केलं तर वर 146 दिसतंय आणि खाली 365 दिसतंय. आणि लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा 365 दिवसांचा विचार आपल्याला करावा लागत असेल आणि अशा पद्धतीचा अपूर्णांक मिळत असेल तर त्या अपूर्णांकाला 73ने भाग जातो. बहुतांश वेळा 73ने भाग जाणारी संख्या जी अंशामध्ये दिलेली असते, कारण 73च्या पटीमधील ही संख्या 365 असते, म्हणजे 365 एकूण जे दिवस आहेत त्याला 73ने भाग जात असतो. आणि म्हणून 73ने भाग दिलं तर या ठिकाणी 2ने भाग जाताना लक्षात येईल, कारण 3 2 6 होतात आणि एक स्थानी 6 आहे, म्हणून वर आपल्याला मिळणार 2 आणि खाली 3 5 15 म्हणजेच खाली मिळणार 5, म्हणजे आपल्याला वर्ष मिळाले 2 अंश छेद 5. या पद्धतीने आपण ते वर्ष तिथे मांडणार आहोत. याला आपण वर्षात रूपांतर केले आणि वर्षात रूपांतर करण्यासाठी आपण एकूण दिवसांनी भागाकार केलं. आणि त्यानंतर आपल्याला विचारलेलं आहे सरळव्याज, आणि म्हणून सरळव्याज काढण्यासाठी सरळ व्याजाचं सूत्र आपण लिहून घेऊया. सरळव्याज बरोबर म गुणिले द गुणिले क.
आणि भागिले 100. या पद्धतीने आपण मुद्दल दिलेले आहे 1000 रुपये, म्हणून 1000 मुद्दलच्या ठिकाणी लिहून घेऊया, गुणिले दर दिलेला आहे 10 आणि त्यानंतर क दिलेला आहे वर्षाच्या स्वरूपात आपण काढलेला आहे आणि तो वर्षाच्या स्वरूपातच असायला पाहिजे 2 अंश छेद 5 आणि छेदामध्ये आपल्याला पाहिजे आहे 100. आणि त्यानंतर इथे अपूर्णांक आलाय म्हणून काही घाबरून जाण्याची गरज नाहीये. सर्वप्रथम अंशाची किंमत आपण काढून घ्यावी. अंशामध्ये एक पदावली दिलेली आहे, त्या अंशाची आपण किंमत काढली तर बघा काय मिळते, 5 एके 5, 5 दुणे 10. या पद्धतीने आपल्याला अंशामध्ये उरलेली संख्या जर लक्षात घेतली तर आपल्याला मिळेल 1000 गुणिले 2 गुणिले 2 आणि खाली छेदामध्ये मिळते 100. 100ची 2 शून्य आणि 1000ची 2 शून्य कापून घेतली तर उरलेली संख्या आपल्याला अंशामध्ये मिळतील 10 गुणिले 2 गुणिले 2 आणि आत्ता गुणाकार केलं तर बे दुणे 4, 4 10 40 या पद्धतीने 40 रुपये हा त्या 146 दिवसांचा व्याज असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर असेल. पण बघा मित्रांनो, या प्रश्नामध्ये एक महत्वाचा कठीण भाग आपल्या विद्यार्थ्यांना हा वाटणार की इथं जो कालावधी दिलेला आहे हा कालावधी हा दिवसाच्या रूपात दिला आहे, म्हणून काहीही गोंधळून जाण्याची गरज नाहीये. त्या दिवसाचं रूपांतर करण्यासाठी त्या दिवसाला एकूण 365 ने भागाकार करायचंय, कारण की एका वर्षामध्ये 365 दिवस दिलेले असतात. कधी कधी काय होतं मित्रांनो, काही वेळेला जर आपल्याला महिने दिले असतील, समजा 5 महिने किंवा 3 महिने एवढं कालावधी दिलेले असेल आणि 3 महिन्याचा जर आपल्याला सरळव्याज काढावायचा असेल तर त्याला वर्षात रूपांतर करत असताना 3 भागिले 12 लिहावं, कारण एका महिन्याचं रूपांतर करत असताना आपल्याला 12ने भागाकार करावा लागेल, कारण एका वर्षामध्ये 12 म्हणजे महिने येतात आणि म्हणून याला वर्षात रूपांतर केलं तर 1 अंश छेद 4 एवढी वर्ष त्या 3 महिन्याची होणार आहे. आणि म्हणून हे 1 अंश छेद 4 त्या कालावधीच्या ठिकाणी ठेवलं की आपल्याला उत्तर सुद्धा काढता येईल. यानंतर आपण प्रश्न तिसरा बघूया की 300 वर दर साल 6% दराने 2.5 वर्षासाठी सरळव्याज होईल. 2.5 वर्षासाठी आपल्याला शब्दामध्ये दिलेला आहे आणि म्हणून शब्दामध्ये 2.5 हे कसं मांडतात अंकामध्ये हे सुद्धा माहित असणं गरजेचं आहे. आणि 2.5 मांडत असताना 2 पूर्ण आणि 1 अर्धा या पद्धतीने 2.5 लिहित असतात, म्हणजे 2.1 अंश छेद 2 म्हणजेच बे दुने 4 आणि 1 5 म्हणजे 5 अंश छेद 2 या पद्धतीने आपल्याला हे वर्षे दिलेले आहेत. आणि आपल्याला सरळव्याज काढावायचं आहे, म्हणून सरळव्याज काढण्याचे सूत्र सरळव्याज बरोबर म गुणिले द गुणिले क, हा पाठांतरच करून घ्यायचा सूत्र. आणि या पद्धतीने परीक्षेत सोडत असताना मात्र हे सूत्र वारंवार मांडण्याची गरज नाही मित्रांनो, डायरेक्ट आपण किंमत भरायची आणि त्या ठिकाणी उत्तर काढण्याचा प्रयत्न करायचा. तर 2.5 वर्षाचा विचार केलं तर बघा इथे आपल्याला मिळणार आहे मुद्दल 300 गुणिले 6 गुणिले वर्षे आपण रूपांतर केलेले आहेत 2.5 वर्षाचे 5 अंश छेद 2 आणि खाली छेदामध्ये 100. त्यानंतर बे एके बे, बे त्रिके 6 आणि 100ची 2 शून्य आणि 300ची 2 शून्य कॅन्सल होणार आणि उरलेल्या संख्या अंशामधल्या असणार 3 गुणिले 3 गुणिले 5, 3 त्रिके 9, 9 5 45. अशा पद्धतीने आपल्याला एकूण सरळव्याज मिळणार आहे 45 रुपये. या पद्धतीने आपण पर्याय क्रमांक 4 निवडलेला आहे. आणि बघा आतापर्यंत आपण जे काही नमुना प्रश्न बघितले या नमुना प्रश्नांचं उत्तर आपण रीतसर काढण्याचा प्रयत्न केलाय. आणि आपण जर लवकरात लवकर अगदी 2 मिनिटात किंवा 2 सेकंदात, 2 मिनिट नाही मित्रांनो, पण 2 सेकंदात जर आपल्याला उत्तर काढायचं असेल तर ते उत्तर कसं काढायचं ते सुद्धा हे संपूर्ण प्रश्न झाल्यानंतर सुद्धा आपल्याला 1 ते 2 प्रश्नाचं स्पष्टीकरण मी देणार आहे की अगदी 2 ते 5 सेकंदामध्ये आपण सरळव्याज किंवा कशा पद्धतीने त्याचे कॅल्क्युलेशन करू शकतोय. त्यानंतर प्रश्न चौथा बघूया. एक माणूस आपल्या मित्राकडून रुपये 600 उसने घेतो. उसने घेणे म्हणजेच कर्ज घेणे, आपण बोलीभाषेमध्ये उसने घेणे हा शब्द वापरत असतो. 8 महिन्यानंतर दर साल 8% सरळ व्याजासह परतफेड करण्याचे तो कबूल करतो. तो किती रक्कम परत करेल, म्हणजे त्याला रक्कम परत करावायची आहे, म्हणजे व्याजासहित त्याला रक्कम परत करावायची, म्हणजे जेवढे घेतले तेवढे पण त्याला द्यायचे आहेत आणि सोबत व्याजाची व्याज म्हणजे वापरल्याबद्दलचा मोबदला सुद्धा त्या मित्राला परत करावायचा आहे. आणि म्हणून आपल्याला दिलेली माहिती आपण गोळा केली तर या ठिकाणी मुद्दल दिलेली आहे 600 रुपये आणि त्यानंतर दर दिलेला आहे 8, कालावधी दिलेला आहे, कालावधी क बरोबर 8 महिने, परंतु आपल्याला हे वर्षाच्या रूपात असावे लागतात आणि वर्षाच्या रूपात असावे लागले असताना 8 महिन्याला आपण 12ने भागितलं तर आपल्याला मिळेल 4 एके 4, 4 दुने 8 आणि 4 त्रिके 12, 2/3 वर्षे एवढं कालावधी आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईल. आणि त्यानंतर आपल्याला काढावायचं मित्रांनो एकूण रक्कम, म्हणजेच किती रक्कम त्याला द्यावायची आहे हे काढायचं आहे, म्हणजेच आपल्याला इथे काढावायचं आहे रास. आणि रास काढत असताना सर्वप्रथम आपल्याला मुद्दल माहिती असणे गरजेचं आहे आणि मुद्दल ही उदाहरणातच सुद्धा दिलेली आहे. आणि त्यानंतर अधिक व्याज माहित असणे गरजेचं आहे आणि सर्वप्रथम आपल्याला व्याज काढावं लागेल. आणि व्याजाचं सूत्र वापरला तर सरळव्याज बरोबर म म्हणजे 600 रुपये गुणिले द दिलेला आहे 8 आणि क आपण काढलेला आहे 2 अंश छेद 3 म्हणजेच 8 महिने असं म्हणता येईल. म्हणजे हे वर्षाच्या रूपात आपण लिहिले आणि याला महिन्यात रूपांतर केले तर आपल्याला गुणिले 100 गुणिले 12 केले तर 8 महिने एवढं उत्तर येणार आहे. त्यानंतर छेदामध्ये भागिले 100, 2 2 0 कॅन्सल करूयात आणि त्यानंतर 3 एके 3, 3 दुने 6, इथे उरणाऱ्या संख्या लिहिल्या 2 गुणिले 8 गुणिले 2 बरोबर या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळणार आहे मित्रांनो बे 8 16 आणि 16 दोने 32. या पद्धतीने 32 रुपये एवढं व्याज त्याला द्यावं लागणार आहे त्या मित्राला. आणि म्हणून एकूण रास त्याला द्यावायची आहे, एकूण रक्कम विचारलेली आहे आणि म्हणून रक्कम काढत असताना जेवढी रक्कम घेतलेली होती 600 रुपये आणि 600 रुपये वापरल्याबद्दल त्याला 32 रुपये जादा जे द्यावा लागत आहेत आणि मग ते 32 रुपये मिळवले तर एकूण 632 रुपये त्या मित्राला परत करावं लागणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 या पद्धतीने त्याचं उत्तर असेल आहे. या पद्धतीने आपण हे नमुना प्रश्न बघून घेतलेत. आता आपण फास्ट ट्रिक नुसार उत्तर कसं काढायचं ते आपण बघणार आहोत मित्रांनो. आणि म्हणून इथे एक सरळ व्याजाचं उदाहरण आपण घेऊया. बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3 आपण इथे बघूयात की अतिशय लवकरात लवकर कसा पद्धतीने आपण सरळव्याज काढायचं आणि सरळ व्याजाचं कॅल्क्युलेशन कसं करायचं. सरळव्याज हा प्रत्येक वर्षासाठी समान असतो हे लक्षात घ्या. प्रत्येक वर्षात हा सरळव्याज समान असतो. जर टप्पे पाडून दिलेले असतील किंवा टक्केवारी दिलेली असेल तर टक्केनुसारच ते सरळव्याज कॅल्क्युलेट केलं जातं. तर इथे उदाहरण दिलेलं आहे की 300 वर 6%. तर बघा 300 6% आपण सर्वप्रथम काढून घेतले तर 300 6% काढत असताना अगोदर आपण 1% काढूयात. तर 1% काढले तर शेवटचे 2 अंक सोडून आपण दशांश चिन्ह दिलं तर 1% आपल्याला मिळतो 3 आणि म्हणून 1% 3 झालेत म्हणून 6% होणार आहे मित्रांनो. 6 त्रिके 18. म्हणजेच बघा एका वर्षाचा आपल्याला सरळव्याज मिळालं 18. आपल्याला पाहिजे किती मित्रांनो, 2.5 वर्षाचं, म्हणून दुसऱ्या वर्षाचं सुद्धा 18 आणि अर्ध्या वर्षाचं म्हणजे पुन्हा एक अर्धा वर्ष आहे आणि अर्ध्या वर्षाचं 18चे अर्धे केले तर 9 आणि यांची बेरीज केली तर 8 दुने 16, 16 आणि 9 25, 25 5 हातच्या 2, 2 आणि 2 4. बघा मित्रांनो 45 उत्तर आपल्याला इथे मिळालंय. ज्या पद्धतीने आपण सूत्र वापरलेलं आहे त्या पद्धतीने आपण काढू शकतोय. परंतु अशा पद्धतीचा जर आपण वापर केला तर अशा पद्धतीचा वापर करून आपण स्पर्धा परीक्षेमध्ये वेळ वाचवू शकतो आणि लवकरात लवकर सुद्धा आपण त्याचं कॅल्क्युलेशन करू शकतोय. अशा पद्धतीने आपण सरळव्याज या घटकावर आधारित संपूर्ण चर्चा केलेली आहे आणि त्यावर आधारित प्रश्न सुद्धा आपण बघितलेले आहेत. सर्वांनी आमचे चॅनल अजून पुन्हा सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करून घ्यावी आणि आमचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याची मदत होईल यासाठी जास्तीत जास्त शेअर सुद्धा आपण करावेत. आणि आपण शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण सरळ व्याजावर आधारित असलेले स्वाध्याय बघणार आहोत, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असणार आहे. सर्वांचं व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.